त्यांना पण सून आलेली आहे.
तुम्हाला पण जावई आलेले आहेत.
पण सून नाही आली ना.
आणि सून यायला तुम्हाला वेळ आहे, त्याला आम्ही काय करा, पण जावई तर आलेत ना.
तुम्ही देणार का? होणार का माझी सासू?
माझी पोरगी तुम्हाला कशी करील ग?
काही सेकंद, काही मिनिटांसाठी.
नको नको, आवरा, जेवायचं जेवायचंय.
विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला. हो.
सासूबाई सासूबाई, तुमचं तुम्हीच घ्या. सासूबाई सासूबाई, तुमचं तुम्हीच घ्या. मामांजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. मामांजीने कमवलेलं तेवढंच मला द्या.
काय बाई हावरी बाय. बाई सासूबाई, सगळं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई, सगळं तुम्ही घ्या. मामाजीने जे कमवलं तेवढं मला द्या. मामाजीने जे कमवलं तेवढं मला द्या.
सासूबाई, तुमचं घर नको, दार नको. सासूबाई, तुमचं घर नको, दार नको.
मुलगा बी नको.
माडी नको, माळवत नको. सासूबाई, तुमचं घर नको, दार नको, माडी नको, माळवत नको.
मग काय पाहिजे?
काय पाहिजे?
हं?
मामांजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. मामांजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या.
मामाजीचा मोठा बंगला देऊन यांना टाटा. मामाजीचा मोठा बंगला.
असली तर ती पण द्या बरं का त्याच्यासोबत.
तुमच्या वडिलाकडून हुंडा घेतला, त्याच्यातूनच बनवले आम्ही.
सासूबाई सासूबाई, तुमचं तुम्हीच घ्या.
सासूबाई सासूबाई, तुमचं तुम्हीच घ्या. मामाजीने जे कमीला तेवढं मला द्या. मामाजीने जे कमीला तेवढं मला द्या. हो.
हो, हो. सासूबाई, तुमचं मला सोनं नको, चांदी नको.
हा.
सासूबाई, मला तुमचं हे गळ्यातलं पण नको आहे.
सासू मेला आधी गोताडे चापी ती.
सासूबाईचं मला सोनं नको, चांदी नको.
लेकी रडण्याच्या मगन राहते आणि गोदडी चापी ती.
मामांजीचं कडं तेवढं मला द्या.
काय नजर आहे?
मामांजीचं कडं तेवढं मला द्या. सासूबाई
सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. मामाजीने जे कमीला तेवढं मला द्या. हो, मामाजीने.
जे कमवलं तेवढं मला द्या.
हो. सासूबाई,
हा.
तुमचा मला पैसा नको, अडका नको.
हा. हा.
तुमचा मला पैसा नको, अडका नको, घर नको, दार नको, शेती नको, गाडी नको, काहीच नको.
बंगला मागती, घोडं मागती, मोहन मागती, बंगला काहीच नको. हा.
मला फक्त मामांजीचं 100 एकर तेवढं मला द्या.
हा.
मामांजीचं 100 एकर तेवढं मला द्या.
ओ सासूबाई, सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई, सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनी जे कमवलं तेवढं मला द्या. मामाजीनी जे कमवलं तेवढं मला द्या. हो.
हो. सासूबाई, मला तुम्ही पण नको.
हा. हा, आणि सगळंच घेती माझं.
मामांजी पण नको.
आणि मामाजीचं नाव तर सगळंच घेती नावावर करून.
नणंद पण नको.
हा, आणि तू एकटीच राह.
दीर पण नको. सासूबाई, मला तुम्ही पण नको, मामांजी नको, दीर नको, नणंद नको, सगळं तुमचं तुम्हालाच राहू द्या.
आणि नवरा, त्याचं तर नावच कुठं नाही.
माझ्या माझ्या बापाने जावई कमवला तेवढं मला द्या.
आणि कुठं नारी काय?
माझ्या बापाने जावई मिळवला तेवढं मला द्या.
ए, सासूबाई, सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई, सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. मामाजीने जे कमवलं तेवढं मला द्या. हो, मामाजीने जे कमवलं तेवढं मला द्या. हो, हो, हो.